नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, STUDY GUIDES YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत की जे डॉक्युमेंट्स आहेत 12वीनंतरचे जेवढे काही ॲडमिशन जे कोर्स आहेत तर त्यासाठी लागणारे जे काही डॉक्युमेंट्स आहेत त्याची आपण यादी पाहणार आहोत. त्याचबरोबर ही यादी आपली कास्ट वाईज असणार आहे. सो संपूर्ण विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ स्किप न करता पाहायचा आहे आणि तुमच्या वहीमध्ये किंवा मोबाईलच्या नोट्समध्ये तुम्हाला हे संपूर्ण डॉक्युमेंट्स तुमचे नोट डाऊन करून घेऊन तुम्हाला ॲडमिशन प्रोसेस सुरू व्हायच्या आधी हे संपूर्ण डॉक्युमेंट्स तुम्हाला रेडी ठेवायचे आहेत. तुमची ॲडमिशन प्रोसेस ही जूनच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये सुरू होण्याचे चान्सेस आहेत. तुम्हाला जूनपर्यंत हे संपूर्ण डॉक्युमेंट्स तुमचे क्लिअर ठेवायचे आहेत. तर कास्ट सर्टिफिकेट हे ओपन कॅटेगरीसाठी नाही आहे. OBC, SC, NT या कास्टसाठी कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. त्याचबरोबर कास्ट व्हॅलिडिटी देखील OBC, SC आणि NT या कास्टसाठी लागणार आहे. नॅशनॅलिटी सर्टिफिकेट संपूर्ण कास्टसाठी नॅशनॅलिटी तुमची लागणार आहे. त्याचबरोबर डोमासाईल सर्टिफिकेट, लिव्हिंग सर्टिफिकेट हे पण संपूर्ण कास्टसाठी लागणार आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांची नॅशनॅलिटी ही वेगळी येते, डोमासाईल वेगळी येते, परंतु काही विद्यार्थ्यांची नॅशनॅलिटी डोमासाईल ही एकाच डॉक्युमेंट्समध्ये येते तरीही चालतं. त्याचबरोबर इन्कम सर्टिफिकेट हे संपूर्ण याला संपूर्ण कास्टसाठी लागणार आहे. नॉन क्रिमिलेयर हे OBC, त्याचबरोबर VJD NT यासाठी लागणार आहे. त्यानंतर EWS certificate, ज्यांचे EWS असेल त्यांच्यासाठी EWS certificate लागणार आहे. 10वीची मार्कशीट संपूर्ण कास्टसाठी लागणार आहे. 12वीची मार्कशीट देखील संपूर्ण कास्टसाठी लागणार आहे. आता तुम्ही बोलता 10वीची आहे 12वीची नाही, तर 12वीची तुम्हाला कलर प्रिंट्स काढून ठेवायचे आहे. त्यानंतर 12वीचं लिव्हिंग सर्टिफिकेट तुम्हाला तुमच्या कॉलेजमधून सबमिट करायचं आहे. त्यानंतर रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंट याची काही गरज नाही. सो कॉलेज अलॉटमेंट लेटर, तर अलॉटमेंट लेटर म्हणजे काय असतं, तर अलॉटमेंट लेटर म्हणजे तुमचे कॅपराऊंडमध्ये तुम्हाला कॉलेज अलॉट झालं, कॉलेज मिळालं, त्यानंतर तुम्हाला ते अलॉटमेंट लेटर तुमच्या CETच्या पोर्टलवर तुम्हाला येऊन जातं. ज्यावेळेस तुम्हाला ॲडमिशन फिक्स करायचं आहे त्यावेळेस तुम्हाला अलॉटमेंट लेटर लागणार आहे. त्यानंतर एंट्रन्स एक्झाम, तुम्ही JEE, CET, NEET ज्या थ्रू तुम्ही ॲडमिशनसाठी ॲप्लाय करत आहात त्याचे तुम्हाला एंट्रन्सचे मार्कशीटची कलर प्रिंट लागणार आहे. त्याचबरोबर Aadhaar link nationalise bank account passbook संपूर्ण कास्टसाठी लागणार आहे. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांचे गॅप सर्टिफिकेट असतील, म्हणजे 12वी झाल्यानंतर त्या विद्यार्थ्यांनी 1 किंवा 2 वर्षामध्ये गॅप घेतलेला असेल तर त्यांच्यासाठी गॅप सर्टिफिकेटची आवश्यकता आहे. त्यानंतर तुमचं आधार कार्ड आणि पासपोर्ट साईजचे फोटो इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहे. हे संपूर्ण कोर्ससाठी आहेत. तुमचं BSc agriculture असतील, तुमचे बी फार्मसी असेल, तुमचं engineering असेल, या संपूर्ण कोर्ससाठी एवढे सारे डॉक्युमेंट्स लागणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी आपला या चॅनलवरती संपूर्ण कोर्सचे ॲडमिशन प्रोसेसच्या काउन्सिलिंग जे काय तुमचे ॲप्लिकेशन फॉर्म भरण्याची प्रोसेस असेल किंवा तुमचे वेळच्या वेळी ज्या अपडेट्स असतील तर त्या अपडेट्स तुम्हाला या यूट्यूब चॅनलकडून मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपची लिंक आहे, त्यावर जाऊन तुम्ही व्हॉट्सअप जॉईन करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, थांबूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.